नमस्कार आरुन मी अरुण भगवान सावंत परवाचं चोवीस चार दोन हजार चोवीस आमच्यावर एक व्हिडिओ व्हायरल झाला ह्या व्हिडिओला काही कामानिमित्त मी थोडंसं लेट उत्तर देतो की विद्यामंदिर संस्थेचे संचालिका सोपलताई यांनी आम्हाला जी आता नवीन बॉडी स्थापन केली ह्या सर्वांना आम्हाला चोपलताईंनी बोलवलं आणि विद्यामंदिर संस्थेच्या संदर्भात जो काही सावळा गोंधळ चाललेला आहे जोपर्यंत अण्णा धन्यकुमार भोंकर जयंत बापूजी भोंकर तोपर्यंत संस्था अतिशय सुंदर आणि अतिशय चांगली म्हणजे त्या संस्थेचं जिल्ह्यात कुठंही नाव निघत होतं पण दोन हजार एकवीसला बापूजीचं निधन झालं आणि त्या संस्थेचा कारभार ह्यांनी दमदाटीनं हे जे भूषण आणि मुन्ना ह्या दोघांनी हे संस्थेचे कारभार बघायला सुरुवात केली पण हा कारभार करत असताना ह्या संस्थेचे पूर्वीचे जे फाउंडर मेंबर आहेत सोपलदादा असतील राजा बो पिंपरकर असतील मटपती सर असतील नानासाहेब गोवर्धन असतील बंड असतील या सर्व आझाद मास्तर असतील ह्या पूर्वीच्या लोकांनी हे गावकऱ्याची संस्था आपल्या सर्वसामान्य गोरगरीब लेकरांचं शिक्षण व्हावं ह्या हिथून ही, ही संस्था स्थापन केली आणि आज तागाय दोन हजार एकवीसपर्यंत ही संस्था अतिशय व्यवस्थित कारभार करत होती ज्यावेळेस बापूजींचं निधन झालं आणि भूषण आणि मुन्नानी हे वारलेल्यांचे वारस न घेता त्यांनी स्वतःचीच सर्व भूंकर भूंकर भुंकर म्हणजे फक्त भुंकर बापूजी उर्फ जयंत धन्यकुमार भुंकर यांची मंडळी असत ते स्वतः असतील त्यांची दोन्ही मुलं असतील त्यांच्या दोन्ही सोना असतील त्यांचे दोन्हीही नात नातू असतील फक्त आणि फक्त ते भुंकर कुटुंब याची संस्था केल्यामुळं सोपल ताईंना हे अतिशय दुःख झालं मी त्या अण्णांच्या हाताखाली त्यांनी काम केलं त्या काळीची संस्था होती ती आज राहिलेली नाही त्यांनी म्हणून हे जे पूर्वीचे जे वारस आहेत जगताप असतील त्या सर्वांच्या वारसांना त्यांनी निरोप दिला त्या निरोपाने ते सगळे एकत्र त्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग घेतली आणि बाबा आपल्या पूर्वीजांनी ही संस्था स्थापन केलेली आहे ह्या संस्थेचा भूषण म्हणून फार तिचा बट्ट्याबोळ करून सोडला आहे बाबा हो ह्याच्यासाठी आपण कुठंतरी ह्याच्यात लक्ष देऊ आणि ज्या दिवशी बा दोन हजार एकवीसला बापूजीचं जा निधन झालं निधन झाल्यानंतर आज तागाई चार कमिशनरला कुठलाही चेंज रिपोर्ट दाखल केलेला नाही पूर्वीचीच यांनी कसा कुठून कुठल्या मार्गाने ह्यांच्या घरातले सभासद झाले हे काय आत्ताही कळायला साधन नाही हे लग सोपलताईने आम्हाला बोलवलं आणि रितसर आमचे सभासद नोंदणी करून आमची नवीन बॉडी स्थापन करून त्याच्यात त्यांनी चार्टी कमिशनरला आम्ही आमची बॉडी दाखल केली त्यात जे भूषण भूमकरने ही बॉडी दाखल केलेली आहे फक्त त्यांच्या वैयक्तिक घरातली केली याच्यात इतर बाहेरचा कोणही नाही आणि ह्या संस्थेत जे जे पूर्वीचे वारसदार होते ते सर्व वारसदार आम्ही नियमानं घेतलेत ती माझा आणि वरधानाचा ह्या संस्थेशी काही संबंध नाही पण एक त्या सर्वांनी ह्या बॉडीने म्हणले तुम्ही ह्यात सहभागी व्हा म्हणून हे आम्ही सात जणांची बॉडी चेंज रिपोर्ट तिथं दाखल केलेला आहे जो शासन आम्हाला न्याय देईल त्या पद्धतीनं आम्ही ती न्याय स्वीकारू आणि जे भूषण स्वतः म्हणतो मी अध्यक्ष आहे एकमतानं निवड झाली हे जे फोट फोटो बोलणे जाती खोट जाती बदलणे आणि विशेष म्हणजे ह्या संस्थेचे काही कर्मचारी संस्था ह्या लोकांच्या हे जे पूर्वीचे फाउंडर आहेत त्यांच्या जाती बदलून त्यांच्यावर सोलापूर जि जिल्हा न्यायालयावर गुन्हा दाखल आहे आज हे तो जामिनोर आहे ते ह्यानी विसरू नये आणि कर्मचाऱ्याला दमदाटी करून त्यांच्याकडनं काही पैसे रिटायरमेंट कडनं पैशाची मागणी करू नये आणि कुठल्याही लोकांनी ह्याच्या भूल थापेला बळी पडू नका हा अध्यक्ष नाही हे ठणकावून सांगतो आणि जर हा अध्यक्ष त्यानं मी आहे असं मला त्यानं कागद दाखवू द्या मी गाव सोडून जायला तयार आहे नसल तर त्यानं तरी गाव सोडून जावं एवढं बोलून थांबतो